राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या ताज्या पन्नास झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांना मिळणार रब्बीकरिता मदत, त्रेपन्न कोटी अठरा लाख नव्वद हजारांचा निधी प्राप्त झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. केळीचा सव्वीस रुपये किलोचा दर तीन रुपयांवर पोहोचला. शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणतीस पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपये जमा. सिल्लोड तालुक्यात अतिवृष्टीचा निधी प्राप्त. फार्मर I D नसलेले शेतकरी अनुदानापासून वंचित. वीज बिलावरचे नाव बदलता येणार. ऑनलाईन अर्ज चटकन मंजूर होणार. महिन्याचा विलंब टळणार. सात दिवसातच काम होणार. ग्राहकांना डिजिटल सेवांचा लाभ होणार. सोयाबीनला आज बाजारामध्ये चार हजार दोनशे रुपये हमीभाव दर मिळत आहे. हमीभावाच्या जाचक अटी रद्द करा, शेतकऱ्यांची मागणी. शंभर कोटीची मागणी, मिळाले फक्त सत्तेचाळीस कोटी रुपये. नागपूर जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी दहा हजार रुपये लवकरच जमा होणार. यंदा जास्त झोंबणार थंडी, तापमानात घसरण, हवामान तज्ज्ञांचा अंदाज. ऊस उत्पादक आर्थिक संकटात, गाळपासाठी प्रचंड त्रास. नैसर्गिक आपत्ती व परतीच्या पावसामुळे ऊस पीक धोक्यात. तूर पिकावर पाने गुंडाळणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव वाढला आहे. सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार, पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार. स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप योजनेसाठी महावितरणाचा पुढाकार. अतिवृष्टीचा हळद उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका. करप्या रोगांचा प्रादुर्भाव हळदीवर वाढला. लाडक्या बहिणीची ई केवायसी अठरा नोव्हेंबरपर्यंतच करा, नाहीतर त्यानंतर हप्ते बंद होतील. वगळलेल्या पाच मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज निधी जमा करण्यात आला. रब्बी हंगामाकरिता हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत. खात्यात रक्कम जमा झाल्याने मिळाला दिलासा. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीमुळे पिकांबरोबरच विहिरींचे देखील झाले नुकसान. शासनाकडून मिळणार तीस हजार रुपयांची आर्थिक मदत. आज अकरा तारीख आली तरी देखील स्वस्त धान्य मिळेना. नोव्हेंबरचे अन्नधान्य वितरण रखडले. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट. पीएम किसानचा एकवीसवा हप्ता या तारखेला खात्यात जमा होणार. पीएम किसानच्या एकवीसव्या हप्त्यांची देशातील नऊ पॉईंट सात कोटी शेतकरी वाट पाहत आहेत. कारण काही राज्यातील शेतकऱ्यांना हा हप्ता मिळाला आहे. मात्र महाराष्ट्र, गुजरात, बिहार, मध्य महाराष्ट्र व अजून इतर राज्यातील शेतकऱ्यांना या हप्त्यांचे पैसे मिळाले नाहीत. हा हप्ता राज्यातील काही पडताळणीमुळे, तांत्रिक अडचणीमुळे थांबला होता. पण माहितीनुसार पीएम किसानचा एकवीसवा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. मूग, उडीद, सोयाबीन खरेदीला पंधरा नोव्हेंबरपासून होणार प्रारंभ.
सोयाबीनला आठ हजार पाचशे तीस रुपये भाव, शेतकऱ्यांच्या रांगा. बघूयात महत्वाची अपडेट आहे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला आठ हजार पाचशे तीस रुपयांचा उच्चांकी भाव मिळाला. हा उच्चांकी भाव मिळाल्याच्या पावत्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या आहेत. त्यामुळे बाजार समितीच्या बाहेर सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांच्या वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. यवतमाळ, बुलढाणा, जालना, हिंगोली येथून शेतकरी सोयाबीन विक्रीसाठी वाशिम बाजार समितीमध्ये आले आहेत. एकोणीस हजार आठशे शेतकऱ्यांच्या खात्यावर बारा पॉईंट सतरा कोटी रुपये जमा करण्यात आले. सप्टेंबर ऑक्टोबरचे अतिवृष्टीचे अनुदान जमा, मात्र गेल्या वर्षीचे अनुदान रखडले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. कांद्याच्या भावात घसरण कायम, उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत कांदा बाजारात गेल्या आठ दिवसात कांद्याच्या भावात तब्बल तीनशे रुपये प्रति क्विंटलने घसरण झाल्याने शेतकरी वर्ग हवालदिल. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी त्रेसष्ट लाखांचा निधी मंजूर. डीबीटी पोर्टलद्वारे निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. शासकीय कापूस खरेदी केंद्राची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, मंजुरीनंतर देखील मुहूर्त मिळेना. व्यापाऱ्यांची चांदी, बळीराजांची लूट सुरूच.